मित्रांनो, आपला डोंबिवली पश्चिम स्टेशन जवळचा मच्छी मार्केट जमीनदोस्त केला गेला आहे आणि हाच मच्छी मार्केट आता थोडासा पुढे शिफ्ट केला आहे. या जागी तीन मजली इमारतीचा नवीन मच्छी मार्केट उभारण्यात येणार आहे. आज शुक्रवार आणि आजचा हा पहिलाच दिवस आहे नवीन मच्छी मार्केटचा आणि या मच्छी मार्केटच्या बाजूलाच अ, मटणवाल्यांचा शॉप आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघूया आपले हे मच्छीवाले कुठे कुठे शिफ्ट झालेले आहेत आणि आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना माहीत पडेल की हा आपल्या डोंबिवली स्टेशनचा मच्छी मार्केट कुठे शिफ्ट झाला. काय जागा बदलली? अरे मामा कुठे? इथे आहे मामा. हे बघ, काय बोलता मामा?
हा, मस्त मस्त फोटो कर.
वा, बसला आता दुपारीच येणार, जागा बदलली म्हणून दुपारीच येणार, आता येणार युट्यूबवर.
अच्छा,
हा, मग आता काय चालल्या आल्या चालल्या आल्या
डायरेक्ट टीव्हीवर दाखव, पुऱ्या महाराष्ट्रात.
दिसेलच दिसेलच टीव्हीवर. काय बोलता, काय जोडी भाव?
सहाशे रुपये, सहाशे रुपये जोडी.
सहाशे रुपये जोडी, चांगलं आहे ते. बांगडे दोनशे,
कोलंबी पाचशे रुपये किलो.
कोलंबी ना
पाचशे रुपये किलो.
चांगलं आहे, स्वस्त आहे, पाचशे रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो.
दादा नमस्कार. काय बोलता, कसे दिली सुरमई?
साडेपाचशे, पाचशे.
चांगला भाव आहे आता. नमस्कार. तुम्हाला ही जागा मिळाली,
बरोबर आहे ना?
अब आपली लताबाई कुठे आहे? त्या साईडला आहे.
तुला कोण दिला पत्ता चालू? हा
ताई नमस्कार. आता जागा बदलली ना, फोटो टाकायचा आहे मला आज, म्हणून इथे जागा झाली. तिकडे पहिला नंबर होता इकडे. काय बोलता भाऊ? काय बोलतो पापलेटचा भाव?
आपले चारशेला जोडी.
चांगलं आहे. हलवा
चारशे.
हलवा कितीला?
चारशे.
एक चारशेला? एवढं स्वस्त?
आहे का मोठा?
एवढं संपलं बोलतो मी.
<laughs> दादांची जागा इथे आली.
नाही, म्हणजे आतमध्ये घरीच आहे, घरीच आहे ना.
दादा नमस्कार. जागा बदलली ना, आजपासून ही जागा झाली ना, आज टाकायचं आहे मला. मग काय भाव चाललाय हलवाचा? सहाशे रुपये एक ना? मग भाव चांगला आहे आज. मामा नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.